नमस्कार मित्रांनो, मी विशाल सोनवणे. तर मुख्यमंत्री वयोश्री योजना आता सुरू झालेली आहे, तुम्हाला तर माहितीच असेल. तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी लागणारी कागदपत्रे, सोबतच मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी कोण पात्र आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत शेअर करा. तर आपण पूर्णपणे याची सर्व माहिती घेणार आहोत. तर वयोश्री योजनेसाठी लागणारी जी पात्रता आहे ती काय आहे ती बघून घेऊयात. तर लाभार्थी ज्येष्ठ नागरिक महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असावेत, त्यांचे वय 65 वर्ष असावे किंवा 65 वर्षापेक्षा जास्त वय असावे तरच ज्येष्ठ नागरिक या वयोश्री योजनेसाठी पात्र ठरणार आहेत, फक्त महाराष्ट्र राज्य. ते एक गोष्ट लक्षात घ्या, मुख्यमंत्री वयोश्री योजनेमध्ये जी काय पात्रता सांगितलेली आहे ती पात्रता म्हणजे तुमचे वय 65 असावे किंवा 65 वर्षापेक्षा जास्त तुमचं वय असेल तरच तुम्हाला मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचं जर वय सध्याच्या स्थितीला 64 वर्ष पूर्ण आहेत, सोबतच 6-7 महिने झाले असतील तरी पण तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ॲक्युरेट तुमचे वय 65च असावे लागणार आहे. 65 वर्षापेक्षा जास्त जरी असलं तरी पण चालणार आहे, परंतु 65पेक्षा कमी असेल तर तुम्हाला वयोश्री योजनेचा लाभ भेटणार नाही. आता वयोश्री योजनेचा लाभ नक्की काय भेटणार आहे ते बघून घेऊयात. तर एक गोष्ट लक्षात घ्या, जो पण लाभार्थी असेल, जी पण व्यक्ती असेल, त्या लाभार्थ्यांना ज्येष्ठ नागरिकांना मुख्यमंत्री वयोश्री योजनेमार्फत 3,000 रुपये दिले जाणार आहेत. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्येष्ठ नागरिक म्हणजेच 65 वर्ष पूर्ण असणे याचाच अर्थ ज्येष्ठ नागरिक, त्याच नागरिकांना वयोश्री योजनेमार्फत एकूण 3,000 रुपये दिले जाणार आहेत. जसं लाडकी बहीण योजनेमध्ये जुलै आणि ऑगस्ट 2 महिन्याचे पैसे दिले, अगदी तशाच पद्धतीने वयोश्री योजनेमध्ये वर्षाचे 3,000 रुपये दिले जाणार आहेत, ना की महिन्याचे. तुमचा गैरसमज करून घेऊ नका. जसं लाडकी बहीण योजनेमध्ये महिन्याला 1,500 सांगितलेलं आहे तसं वयोश्री योजनेचं नाही. तर वयोश्री योजनेमध्ये तुम्हाला वर्षातून एकदाच 3,000 रुपये दिले जाणार आहेत. म्हणजेच अगदी खरी खरी माहिती आहे, GRनुसार तुम्हाला पूर्णपणे माहिती मी सांगत आहे. आता वयोश्री योजनेचा लाभ कशामुळे दिला जातो याचं सुद्धा उत्तर ऐका. तर सोबतच त्यांचे आरोग्य, अपंगत्व, अशक्तपणा यावर शिबिर राबवून त्याच्या उपाययोजना केल्या जाणार आहेत. त्याच्यामुळे वयोश्री योजनेमध्ये फक्त ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ दिला जाणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असणारा सर्वात मोठा प्रश्न, मला कमेंटमध्ये सर्वात जास्त प्रश्न विचारला जातो, अर्ज कसा करायचा. त्याच्यामुळे तुम्हाला मी 1 मिनिटाचा व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु सर्व माहिती अगदी अचूक आणि तुमच्यापर्यंत लगेच लगे पोहोचवतो. तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा अर्ज हा पूर्णपणे ऑफलाईन आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, ऑनलाईन कोणत्याही वेबसाईटवरून फॉर्म तुम्ही भरू नका, कारण ऑनलाईन याची वेबसाईट आलेली नाही. सध्या तरी तुम्हाला हा फॉर्म ऑफलाईन भरायचा आहे. तुम्हाला जर हवा असेल तर मी कमेंटमध्ये पूर्णपणे त्याची लिंक देतो, तिथून तुम्ही तो डाउनलोड करून पूर्णपणे भरायचा आहे. आता हा भरलेला फॉर्म द्यायचा कुठं हा पण प्रश्न असेल तर तो फॉर्म पूर्णपणे तालुक्याच्या ठिकाणी जिथं तुमचं सामाजिक कल्याण ऑफिस असतं तिथं देऊ शकता. तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी हे आपल्याला समाज कल्याण ऑफिस असतं तिथं जमा करायचं आहे. तर हा पूर्णपणे फॉर्म तुम्ही ऑनलाईन भरू नका, कोणतीही वेबसाईटवरून भरू नका, कारण याची अजूनही ऑफिशियल वेबसाईट आलेली नाही. ज्यावेळेस याची ऑफिशियल वेबसाईट येईल त्यावेळेस मी नक्की त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवेल. सध्या तरी तुम्हाला ऑफलाईनच भरायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा असतो तो वयोश्री योजनेतील कागदपत्रे. सर्व योजना असतात त्याच्यामध्ये कागदपत्रे 90% सेम टू सेम असतात, थोडासा बदल असतो. आता याच्यामध्ये पहिलं जे कागदपत्र लागणार आहे ते म्हणजे आधार कार्ड. जर आधार कार्ड सध्याच्या स्थितीला नसेल त्याच्याऐवजी मतदान कार्डसुद्धा चालणार आहे. आता दुसरं जे कागदपत्र लागणार आहे ते म्हणजे राष्ट्रीयकृत बँकेची बँक पासबुक. तुमच्याकडे महाराष्ट्र बँकेचं असेल, बँक ऑफ महाराष्ट्राचं जरी असेल तरी त्याची बँक पासबुक तुम्हाला लागणार आहे, त्याची झेरॉक्स थोडक्यात. आता तिसरं जे कागदपत्र किंवा फोटो म्हणू शकता, इथं आपल्याला जे आपण छोटे छोटे फोटो फॉर्मला लावतो अगदी तेच पासपोर्ट आकाराचे 2 फोटो लागणार आहे. आता चौथं म्हणजे स्वयंघोषणापत्र. आता हे कुठं भेटणार आहे, तुम्हाला जी मी लिंक देईल त्याच फॉर्ममध्ये एकदम लास्टला आहे स्वघोषणापत्र, ते भरायचं आहे आणि त्याला चिटकून द्यायचं आहे. त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची काही गरज नाही. आता पाचवं जे आहे ते शासनाने ओळख पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे. जरी तुम्हाला याच्या व्यतिरिक्त कागदपत्रे मागितली तर काय मागू शकतात, लाईट बिल मागू शकतात जरी तुमच्याकडे ओळख पटवण्यासाठी. आता तुमच्या गावामध्ये तुम्ही राहता, तिथून तुम्हाला पोलीस पाटलाचा, सरपंचाचा दाखला तुम्हाला 100% भेटू शकतो. म्हणजेच तुम्ही इथंच राहता, रहिवासी इथलेच आहेत, या गावचेच रहिवासी आहात, या तालुक्याचेच रहिवासी आहात, या जिल्ह्याचेच रहिवासी आहात. हे पूर्णपणे ओळख पटवण्यासाठी विहित केलेली कागदपत्रे हे पूर्णपणे तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे, कारण या गोष्टी 90% सेम टू सेम असतात. भरपूर योजना आहेत त्यांच्यामध्ये 90% सेम असतात, 10% बदल असतो, ते थोडेसे आपल्याला याच्यामध्ये विचार करण्याची गरज राहते. आता बघूयात वयोश्री योजनेचे पैसे कसे भेटणार आहेत. ह्या सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की लाडकी बहीण योजनेला भरपूर हा प्रॉब्लेम आलेला आहे. तर वयोश्री योजनेचे पैसे तुम्हाला 100% भेटतातच, फक्त तुम्ही फॉर्म अचूक भरा आणि तुमची सर्व माहिती अगदी अचूक भरा. तर वयोश्री योजनेचे पैसे कसे भेटणार, तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे पैसे पूर्णपणे तुमच्या आधार कार्डला लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचं जर आधार कार्ड बँक खात्याला लिंक नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर आधार कार्ड बँक खात्याला लिंक करायचं आहे. सोबत काच आधार कार्ड मोबाईल नंबरसुद्धा लिंक करून घ्यायचा आहे, कारण पूर्णपणे हे पैसे DBTद्वारे दिले जाणार आहेत. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT थोडक्यात. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही अकाउंट नंबर कोणता द्या, बँक खातं कोणतं द्या, तरी पण तुम्हाला पैसे, कोणतीही योजना असेल 90% योजनांचे पैसे पूर्णपणे तुमच्या आधार कार्डद्वारे तुमच्या खात्यावर दिले जातात. तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की आम्ही खातं हे दिलं, खातं हे दुसरं दिलं, त्या खात्यांचा काहीही उपयोग होत नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, जर DBT असेल, DBT म्हणजे थोडक्यात तुमच्या आधार कार्डच्याद्वारे तुमच्याच खात्यावरती पैसे येतात. आता वयोश्री योजनेचे पैसे किती भेटणार आहेत हा मनामध्ये प्रश्न आहे. आता त्या प्रश्नाचं सुद्धा आपण उत्तर बघणार आहोत. तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे एकूण 3,000 रुपये मिळणार आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या, ही रक्कम वर्षातून फक्त एकदाच मिळणार आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ वर्षातून एकदाच घेता येणार आहे. म्हणजेच तुम्हाला आता हा फॉर्म भरायचा आहे, कारण वर्षातून एकदा 3,000 रुपये तुम्हाला नक्की दिले जाणार आहेत. आता हे पैसे दिले कशामुळे जातात, तर तुमचे आरोग्य वयोमानानुसार तुम्हाला जो येणारा अशक्तपणा असतो, सोबतच काही व्यक्ती असतात, काही नागरिक असतात, ज्येष्ठ नागरिक, त्यांना अपंगत्वसुद्धा येऊ शकतं, येतं थोडक्यात. तर पूर्णपणे याच्यासाठी तुम्हाला 3,000 रुपये दिले जातात. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अनेक उपाययोजनासुद्धा दिल्या जातातच. अर्ज केव्हा सुरू होणार आहेत हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर अर्ज केव्हा सुरू होणार, तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे अर्ज सुरू झालेले आहेत. फक्त सध्याच्या स्थितीला ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरता येणार आहे. काही दिवसातच ऑनलाईन पद्धतीने सुद्धा मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा फॉर्म भरता येणार आहे. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, सध्याच्या स्थितीला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कोणत्याही वेबसाईटवरती जाऊन फॉर्म भरू नका. तुमची ओरिजिनल डॉक्युमेंट तिथं कुठेही टाकू नका, कारण याची ऑफिशियल वेबसाईट अजून आलेली नाही. ज्यावेळेस ऑफिशियल वेबसाईट येईल त्यावेळेस मी नक्की खास ऑफिशियल वेबसाईटवरती व्हिडिओ बनवल. सध्याच्या स्थितीला तुम्हाला फॉर्म हवा असेल, तुम्हाला लागत असेल, तुम्हाला काय अडचण येत असेल, मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला फॉर्म पण देतो. सोबतच काय प्रॉब्लेम असेल तर ते सुद्धा आपण पूर्णपणे त्याची उत्तरंसुद्धा तुम्हाला मिळतील. आता ऑफलाईन फॉर्म पाहिजे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला लिंकमध्ये तर फॉर्म देणारच आहे. जर तुम्हाला मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा फॉर्म पाहिजे असेल, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कमेंटमध्ये तुम्हाला मी देऊन टाकतो. आता लक्षात घ्या, फॉर्म दिल्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यावर जी माहिती आहे ती पूर्णपणे तुम्हाला अगदी अचूक भरायची आहे. काहीही तुम्हाला खोटं टाकायचं नाही. म्हणजेच जर तुमचं उत्पन्न जास्त असेल आणि तुम्ही कमी दाखवलं तर भविष्यामध्ये तुम्हालाच अडचण येणार आहे. त्याच्यामुळे अचूक माहिती असेल तर पूर्णपणे तिथं भरायची आहे. चुकीची माहिती असेल तर ती तुमची दुरुस्ती करून त्याला परत एकदा पूर्णपणे आपल्याला आपली जी सध्याची स्थिती आहे त्यानुसार दुरुस्ती करायची आहे. म्हणजे तुमचं उत्पन्न सध्याच्या स्थितीला वार्षिक उत्पन्न किती आहे त्यानुसार तुम्हाला उत्पन्नाचा दाखला सुद्धा दिला जातो. तुमच्याकडे पिवळे रेशन कार्ड, केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्न दाखला काढण्याची काहीही गरज नाही. तर रेशन कार्डाचा सुद्धा व्हिडिओ आपण कालच टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघितला नसेल तर तो सुद्धा बघा, कारण त्याच्यामध्ये सुद्धा आपण अगदी महत्त्वपूर्ण ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही, ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे त्यांना नाव नोंदणी करायचं आहे, नाव ॲड करायचं आहे, नाव कमी करायचं आहे, याची सर्व माहिती कालच्या व्हिडिओमध्ये दिली आहे. मित्रांनो, आज आपण बघितली मुख्यमंत्री वयोश्री योजनेची माहिती. जर तुम्ही पात्र ठरला असाल तर नक्की आजच्या आज फॉर्म भरा आणि याचा लाभ 100% घेतलाच पाहिजे आणि घ्या.